नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास सांडग्याची रेसिपी सादर करीत आहे. पाव किलो मटकीची डाळ घेणे, पाव किलो मुगाची डाळ घेणे, पाव किलो हरभरा डाळ घेणे व स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेणे. नंतर गिरणीतून बारीक रव्यासारखं दळून आणणे. आता आपलं हे दळून आणलेलं पीठ आहे, तुम्ही पाहू शकता. तर पाऊण किलो पीठ आहे. पाऊण किलोला कोथिंबीर घेणे बारीक चिरून, थोडंसं पुदिना घातल्यामुळे चव चांगली येते. हळद घेणे, मिरच लाल मिरची घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता तुम्ही. परत हिंग घालणे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालणे व लसणाचे असे तीन गड्डे सोलून घेणे. आता मी सोलून जिरे घालून वाटून घेतलं आहे. जिरे घातल्यामुळं सुद्धा त्याला छान स्वाद येतं. आता प्रथम आपण पिठात कोथिंबीर घालत आहोत. कोथिंबीरमुळे छान कलर येते व चविष्ट होतात. पुदिनासुद्धा घालणे. आता मी जिरे आणि लसणाची पेस्ट घालत आहे. हिंग घालणे. कलर येण्यासाठी हळद घालत आहोत आपण. व आता मिरची आणि मीठ घालत आहोत. हे सगळं व्यवस्थित कालवून घेणे. मटकीची डाळ घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. अगदी व्यवस्थित कालवून घेणे. सगळीकडे मीठ मिरची व्यवस्थित लावल्यामुळे सांडगे एकसारखे चवीला होतात.
आता मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालत आहे. लसणाचं वाटून घेतलेलं भांडं धुवून घेणे, त्यातच पाणी घातल्यामुळे जिरे आणि लसूण याचा स्वाद येतं. आता तुम्ही पाहू शकता छान कलर आला आहे. आता आपण पाणी घालून मळून घेणे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम मळून घेणे. आता असं व्यवस्थित कालवून घेणे. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप छान आला आहे. या टाईपमध्ये तुम्ही कालवून घेऊ शकता. अगदी तीन वाटी डाळीला मला एक छोटं पातेलं पाणी लागलं आहे. ज्या पातेल्याने तुम्ही डाळ घेता अगदी भरून घ्यायचं ते पातेलं आणि तेवढंच पाणी बरोबर होतं. तीन पातेल्याला एक पातेलं पाणी बरोबर झालं आहे. आता ह्याला दहा मिनटं झाकून ठेवणे. आता आपलं दहा मिनटं पीठ मुरलं आहे. पाण्याचा हात लावणे थोडंसं आणि आता आपण असं लांब हे करून घेणे, मग सांडगे तोडणे. अगदी बारीक बारीक जरी तोडलात तुम्ही तरी चालू शकेल, मोठे जरी तोडलात तरी चालू शकेल. असे तुम्ही सांडगे तोडून घेणे. ज्यावेळेस भाजी घरात नसते त्यावेळेस तुम्ही सांडग्याची भाजी करू शकता. खूप चविष्ट भाजी होऊ शकते.
अगदी सगळे डाळी असल्यामुळे मटकी डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, त्यामुळं सांडगे खूप छान चविष्ट होतात. अशा टाईपमध्ये तुम्ही तोडून घेऊ शकता. अगदी हवाबंद डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता. वर्षभर हे सांडगे टिकू शकतात. नुसते तळून जरी खाल्लात तुम्ही तरी खूप छान चव लागते. भाजी जरी केलात, सुकी भाजी करू शकता तुम्ही, रस्सा भाजी करू शकता. त्यात लसूण हिंग असल्यामुळे खूप छान चव येते व खायलाही खूप चविष्ट लागतात. आता आपले सांडगे तोडून झाले आहेत. दोन दिवस उन्हात वाळवून घेणे. आता आपले सांडगे वाळून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम उन्हात कडक वाळले आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खमंग सांडगे करून पहा.